नमस्कार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच भेंडी खायला आवडतेच. भेंडी विविध प्रकारामध्ये तुम्ही खाल्लीच असेल. आज मी तुम्हाला अजिबात खोबऱ्याचा वापर न करता चवीला अप्रतिम लागणारी एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये चटपटीत भरली भेंडी कशी करायची हे दाखवणार आहे. कोणाला खायला दिला तर कळणार सुद्धा नाही की यामध्ये खोबऱ्याचा वापर केलेला नाहीये. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो भेंडी घेते. भेंडी धुवून पुसून घेतली आहे. आधीच मी सर्व भेंडी चिरून घेते. तुम्हाला दाखवण्यासाठी 2 भेंडी मी चिरून दाखवते. भेंडीचा देठाकडचा भाग सुरीने काढून घ्यायचा. त्यानंतर भेंडीला मध्ये चीर पाडून घ्यायची. जर तुमची भेंडी जून असेल किंवा त्यामध्ये बिया जास्त असतील तर त्यामधल्या बिया तुम्ही काढून घ्या. माझी भेंडी कोवळी असल्यामुळे त्यामध्ये जास्त बिया नव्हत्या, त्यामुळे मी तशीच ठेवली आहे. अशा पद्धतीमध्ये सर्व भेंडी चिरून घ्यायची आहे. या भरली भेंडीच्या रेसिपीसाठी आपण अजिबात खोबऱ्याचा वापर करणार नाही आहोत. आता यासाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलंय, 1 चमचा धनेपूड, छोटा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घेतलंय. मीठ हे कमीच घालायचंय. 2 छोटे चमचे चाट मसाला घेतलाय. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. मी तुम्हाला म्हणाल्याप्रमाणे आपण ओलं खोबऱ्याच्या ऐवजी फरसाण वापरणार आहोत. 1 वाटी फरसाण घेतलं होतं, ते मिक्सरला फिरवल्यानंतर पाऊण वाटी इतपत झालेलं आहे. फरसाण मिक्सरला फिरवताना ते अगदी बारीक नाही करायचं, तर थोडंसं सरसरीत ठेवायचं. सर्व जिन्नस एकत्र एकजीव करून घ्यायचे. फरसाण घालून भेंडी फ्राय एकदा नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. जर कधी खोबरं नसेल किंवा झटपट बनवायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला फरसाण नसेल आवडत तर त्याऐवजी तुम्ही शेवसुद्धा घालू शकता. बाइंडिंग येण्यासाठी फक्त 1 चमचा इतपत पाणी घालून घ्यायचे. पाणी घातल्यामुळे मसाला भेंडीमधून निघून येत नाही. मुलांना भेंडी खायला आवडत नाही तर अशा पद्धतीमध्ये भेंडी फ्राय करून दिला तर अगदी आवडीने खातील. ही रेसिपी करायला देखील सोपी आहे, कोणतीही पूर्वतयारीची आवश्यकता लागत नाही आणि झटपट तयार होते. मी तुम्हाला इथे दाखवले त्याप्रमाणे भेंडीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना तो दाबूनच भरून घ्यायचा आहे, जेणेकरून भेंडी फ्राय करताना तो बाहेर येणार नाही आणि भेंडी फ्राय केल्यानंतर सुद्धा दिसायला छान दिसते. भेंडीमध्ये सारण भरताना मध्ये असं बोट धरून घ्यायचं आणि त्यानंतर दाबून सारण भरून घ्यायचं. नेहमी नेहमी खोबरं घालून भरली भेंडी तर करतच असतो, पण माझ्या या पद्धतीमध्ये फरसाण घालून एकदा नक्की करून बघा. कोणाला कळणार देखील नाही की यामध्ये फरसाण घातलेला आहे. फरसाण घालून केलेली भेंडी चवीला अप्रतिम लागते.
इथे माझ्या सर्व भेंडी भरून झाल्यात, आता त्या फ्राय करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. पॅनमध्ये भेंडी ठेवताना एक उलटी आणि एक सुलटी अशाच ठेवायच्या, जेणेकरून एका वेळेस भरपूर साऱ्या भेंडी ठेवता येतात. भेंडीची खालची बाजू पहिला फ्राय करून घ्यायची, त्यानंतर दुसरी बाजू. गॅसची फ्लेम लो ठेवून सर्व बाजूनी भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून फ्राय केल्यामुळे भेंडीला रंगसुद्धा छान येतो आणि भेंडी दिसायला सुद्धा छान दिसते. चाट मसाला आणि फरसाण वापरल्यामुळे भेंडी आणखी चटपटीत तयार होते. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन देखील क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी भेंडी किती छान फ्राय करून झाली आहे. सर्व भेंडी आता मी काढून घेते. भेंडीचे अनेक प्रकार करता येतात. दही भेंडी, भरली भेंडी, भेंडी मसाला, भेंडी फ्राय, आलू भेंडी, बेसन भेंडी असे अनेक प्रकार करता येतात. अशा विविध भेंडीच्या प्रकारामध्ये हा एक भरली फरसाण भेंडी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.